ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरी येथे भव्य रक्तदान शिबिर. चौऱ्याण्णव ग्रुपकडून गेली दहा वर्ष रक्तदान शिबिराचा उपक्रम. हुपरी शहरातील चौऱ्याण्णव ग्रुप म्हणून प्रसिद्ध असलेल्या या ग्रुपचे कार्य उल्लेखनीय आहे. विशेष म्हणजे या ग्रुपकडून गेले दहा वर्ष झाले भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं.
चौऱ्याण्णव ग्रुप म्हणजे दहावीची बॅच. ही सर्व मंडळी चौऱ्याण्णव साली दहावीचे शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर काही वर्षांनी या मित्रमंडळींमधील एक तरुण मित्र अपघातामध्ये रक्ताअभावी मृत्यू पावला. या मित्राला वेळेत रक्त न मिळाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. ही गोष्ट या सर्वच मित्रांना लागून राहिली होती. त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या मित्राच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर चालू केलं. अशा या मैत्रीच्या ग्रुपला त्यांनी चौऱ्याण्णव ग्रुप हे नाव दिलं व त्याच्यामार्फत व त्यांच्यामार्फत अनेक सामाजिक कार्य राबवली जातात. तसेच या मित्राला श्रद्धांजली म्हणून या ग्रुपमधील अनेक जण पती पत्नी मिळून रक्तदान करतात. हे या ग्रुपचे वैशिष्ट्य आहे. या ग्रुपने आजपर्यंत जवळपास दोन हजार लोकांना मोफत रक्त पुरवठा केला आहे. या रक्तदानासाठी जीवनधारा ब्लड बँकेचे सहकार्य लाभून सहाशे अकरा रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी खासदार राजू शेट्टी, आमदार सुजित मिणचेकर, राजाराम देसाई, दौलतराव पाटील, किरण कांबळे, यशवंतराव पाटील, वायंगडे सर, सूरज बेडगे, प्रतापसिंह देसाई, बाळासाहेब मुधाळे, ग्रुपचे सर्व सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.